गणेशोत्सव अगदी तोंडावर येऊन ठेपला आहे आणि गणरायाच्या स्वागतासाठी घराघरात जोरदार तयारी सुरू आहे. या तयारीचा महत्त्वाचा भाग म्हणजे बाप्पासाठी आकर्षक आणि देखणी मखरे. बाजारात यंदा थर्माकोलच्या वापरावर बंदी असल्याने पर्यावरणपूरक मखरांना विशेष मागणी आहे. ही मखरे पुठ्ठा, लाकडी पट्ट्या, स्पंज, प्लायवूड अशा नैसर्गिक व पुनर्वापरयोग्य साहित्यापासून तयार केली जात आहेत. थर्माकोल इतकीच देखणी आणि कलात्मक असल्यामुळे गणेश भक्तांचा कल ह्याच मखरांकडे वाढला आहे. साधारण दीड फुटांपासून चार फूट उंचीच्या ह्या मखरांची किंमत दीड हजारांपासून साडेआठ हजार रुपयांपर्यंत आहे. विविध रंगसंगती, प्रकाश योजना आणि पारंपरिक तसेच आधुनिक शैलीतील ह्या मखरांनी बाजारपेठ गजबजून गेलीय. गणेश भक्तांचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याकडे असलेला कल या माध्यमातून स्पष्टपणे दिसून येतो.